नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग ता.मिरज येथील पेयजल योजनेमध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झाल्याचा आरोप अनेक नेत्यांनी व नागरिकांनी केला आहे. आरग येथील व्यापारी पेठेतील रस्ता हा 30-40 वर्षानंतर काँक्रिटीकरण झाला, त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पण प्रशासनाने पेयजल योजनेसाठी एकदम निकृष्ट दर्जाची पाईप वापरल्यामुळे वारंवार लिकेज प्रमाण वाढले. या कारणाने नवीन काँक्रिटीकरण रस्ता व गल्लीबोळातील रस्ते उकरून सत्यानाश करण्याचा घाट घातला जात आहे. तर चला पाहूया यावरील काही प्रतिक्रिया.
पाणीपट्टी जरी पाहिजे असेल तर गावाला सगळा पाणीचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. एका गल्लीला जास्त पाणी सोडतात, एका गल्लीला कमी सोडतात. तोंड बघून सोडायचं नाही पाणी.
आणि महिना झाला नाही.
आता महिना नवा 15 3 आठवडे होऊन गेलं, पाण्याचे थेंब नाही. माणूस जगायचं काय मरायचं हेच ग्रामपंचायतीनं सांगायला पाहिजे. आणि पावसाळ्यात ही तरा, उन्हाळ्यात काय तरा होईल माणसाची? आरोग्याला पाण्याची अजिबात पुरवठा नाही. पाणी पुरवठा हे सगळ्याचनी केला पाहिजे. हा.
मी माजी सरपंच SR Patil, Arag, विद्यमान सदस्य. आज जे गावामध्ये गेले 72च्या दुष्काळापासून रस्ते इतके खराब होते की कोट्याधीश रुपये खर्च करून कॉन्क्रीट रस्ते गावातून बनवले गेलेत. पण परिस्थिती गावात अशी झाली आहे, PGL योजनेची जे मुख्यमंत्री PGL योजना आहे त्या योजनेने लाईन टाकली आहे, ती पाईपलाईन आहे ती निकृष्ट दर्जाची असल्यामुळं ती पाईपलाईन लिकेज होत चालली आहे आणि सातत्याने लिकेज काढण्यासाठी सगळे पुन्हा कॉन्क्रीट रस्ते उखरले चालले आहेत. ह्या योजनेमधला इतका मोठा भ्रष्टाचार आहे की तो भ्रष्टाचार कधी संपणार नाही अशा पद्धतीनं सगळं कामकाज चालू आहे. गावामध्ये 15-15, 20-20 दिवस पाणी येत नाही. त्याला कारण हे आहे, कारण इतक्या वर्षातनं हे झालेले रस्ते कॉन्क्रीटचे आहेत ते पाईपलाईनमुळं किंवा त्या हलक्या क्वालिटीच्या पाईपामुळं लिकेज व्हायला लागले आणि त्या लिकेजसाठी त्याच्यावरही भ्रष्टाचार, लिकेज काढण्याबाबत भ्रष्टाचार व्हायला आहे. रस्ते काही ह्या पुढच्या कालावधी त्या गावात राहतील असं मला वाटत नाही, कारण आम्ही त्या
झालं, पायपा फटाफट फुटायला लागल्यात, घंटा गाडी येत नाही, गटार नाही, गटारी काढलेल्या नीट जात नाहीत.
गटार काढायला येत नाही.
मुलं जाते
गल्लीला काय बेजादी आहे.
मुलं जात्यात, बदाबद पडतात त्या काढलेल्या खळग्यात.
तुम्ही काय पुढारीपणा करणार आहे?
काय कचरा काय गंटा गाडी नाही, काय नाही.
सरळ बाबानो, तुम्ही कोण पुढारी असला तर राजीनामा द्या आणि तुमच्या घरात बसा.
गटर काढायला येत नाही.
काय करायचं सरकार एकदा करू दे, नाही तर मातीत घालू द्या मला.
पाणी महिना महिना दोन दोन महिने सोडायचं नाही. पाण्याची पट्टी कशी पाहिजे लगेच महिना वर्षभराच्या वरच्या दोन दोन पट्ट्या पाहिजे.
उंबऱ्यात बसलेलं उठत नाही पाणीपट्टीवरले शेठ.
पट्टी नाही
एक कागद मुलाला कुठल्या कुठलंही म्हटलं तर कागद काढून देत नाहीत आम्हाला.
महिन्यात एक नाही तर दोनदा
पैसे आधी भरा मग तुम्हाला पाणी मिळेल, पैसे आधी भरा मग तुम्हाला कागद मिळेल, असं आम्हाला आडवं करतात.
पाणी लगेच कट करतात आणि पाणी तर
आणि आता कोण पडायचे आडवं?
वर्षात दोनदा गटर काढायला येतात.
या गलीला बायकांचं खुळं लागले पाण्यापायी. तुम्ही येणार असला तर बघा, नाहीतर राजीनामा देऊन घरात बसा.
पाणीपट करायची वाटली.
म्हणजे पायपा सारख्या लिकेज कसं काय होत्यात?
कशा घातल्यात तिने पैसे खाल्ले नाही खाल्ले,
जोडणार तुम्ही, फोडणार तुम्ही, आम्ही काय करावं?
गरिबांनी बायकांनी काय करावं?
तुम्ही व्यवस्थित फोडला हा लिखित होते त्या.
तुम्ही गलीने आला, मत मागितला, तुम्हाला मत दिले
पायपा हलक्या घातल्या काय काय मग?
आणि पाणी
आणि हलक्या घातल्यात नाही, फटाफट फुटायला आल्यात.
वर्षात
एक महिना झालं चावीला पाणी नाही गायकूड गलीला. ते संडासचं पाणी वास मारायला गली
चावी कट.
बस का.
ग्रामपंचायतीत काम करत असलो तर या गोष्टींचा कुणीही विचार केला जात नाही. ह्याच्यावरचा भ्रष्टाचार हा उघडा झाला पाहिजे, एवढंच या चॅनलला सांगू शकतो.
भ्रष्टाचार उघडकीस येण्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करणार काय?
आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला आहे, पण त्याच्यावर कसलीही सुनावणी होत नाही किंवा त्याची चौकशी केली जात नाही, कारण ते काम तशाच पद्धतीने पुढे चालू आहे. आणि गावात मला वाटत आहे की बाबा हे मुख्यमंत्री पेयजल योजनेचं पाणी गाव पिऊ शकणार नाही, हे माझे सुरुवातीपासून सातत्याने तक्रार आहे. आणि आज ती निदर्शनाला जनतेच्या या लागल्या आणि ती जनता काय गप बसणार नाही, याच्यावर आम्ही कुठल्याही परिस्थितीला आंदोलन करणार किंवा तक्रारी पुढच्या घेऊन आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचणार.
गावाला पाणी देणार आहे का नाही? नाहीतर गावात राहू नका म्हणून सांगा, गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊ द्या.
कुठं जाते नदी काठाला?
संडास काढा, तुमची सोय लई होईल. ही आमची सोय करायला का तुम्ही? लोक आमच्या माग दगड घेऊन लागल्यात बायका, मत द्या म्हणणाऱ्यासनी. आम्ही मत तर कशी मागायची आता इथनं पुढं? काय करायला पाहिजे? तुम्हाला पुढारी करून चुकलं का आमच्याकडं? तुम्ही पुढारी व्हा, आमचं काय न मत नाही, खरं गावची सोय करा, गावच्या शिवा खाऊ नका, असं आमचं मत आहे.
ग्रामपंचायतीकडे तक्रार केला का नाही पाण्याबद्दल?
100दा जाऊन तक्रार केल्या, कोण सुद्धा केला तयार नाही.
ग्रामपंचायत तक्रार करून मान्य.
तक्रार करून करून बायका थकल्यात. काय करायला पाहिजे याचा इलाज तुम्ही सांगा. आता तुम्ही पुढारी आहे, काय तर गावची सोय करचीला म्हणून तुम्हाला निवडून आणायचं. तुम्ही ह्या मतानं वागणार आहे काय? पुन्हा तरी मत मागू नका, तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
नमस्कार. एल्गार न्यूजमध्ये गावच्या वतीनं मत मांडण्यासाठी मला जे हे दिलं त्याबद्दल मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि आरग गावामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कारण मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये मुळात 12.5 कोटी रुपये खर्चून पाईपलाईन हे गाव भाग सोडून गाव भागात तर रस्ते सगळे उकरून रस्त्यांची दुरवस्था केली ती केली आणि मळा भागात अशोकनगर, मिरज रस्ता, मळा भाग, लांडगेवाडी इथं गरज नसताना किंवा तिथंपर्यंत पाणी जायची यांच्या जवळ व्यवस्था नसताना ते पाईपलाईन खोदून, पाईपलाईन टाकून, पाईपलाईनचे पैसे मंजूर करून आपलं घर भरायचं काम हे ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी सर्व कमिटीने केलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा आत्ता 6 महिने झालं खोदकाम यांचं चालू आहे, तरी सुद्धा पावसाळ्यात एवढी बिकट अवस्था आहे की आरग गावामध्ये चावीला पिण्यासाठी आणि वापरासाठी पाणी 15-15 ते 20-20 दिवस येत नाही. महिलांनी आक्रोश आहे महिलांच्यात. महिलांनी ग्रामपंचायतवर कित्येक वेळा मोर्चे आणल्यात, तरी सुद्धा ह्यांना कशाचीही पर्वा नाही. आरगमध्ये पॅनल प्रमुख आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, यांना एवढंच पडलेलं आहे की बाबानो दुसऱ्याचे सदस्य ओढून आणून किंवा संगनमत करून आपली सत्ता कसं येईल. 6-6 महिने आम्ही सरपंच पद मिळवायसाठी, डेप्युटी सरपंच पद मिळवायसाठी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःचं नाव बोर्डावर लागायसाठी यांचं कामकाज चालू आहे. जनतेच्या विकासाचं किंवा रस्त्यांचं, पाण्याचं यांना कशाचंही पडलेलं नाही. पाणीपट्टी आणि घरपट्टीसाठी लोकांना वेठीस धरतात उतारा मागितल्यानंतर, किंवा कुठलाही कागद पाहिजे असला, कुठली ग्रामपंचायतची एनओसी पाहिजे असेल, शाळेतील मुलांना कॉलेजसाठी जर एखादा कागद पाहिजे असेल तर त्याच्या पालकांना वेठीस धरतात की घरपट्टी पाणीपट्टी भरा, आणि पाणी तर येतच नाही. ह्याच्यावर कडी म्हणून आत्ता सध्याची परिस्थितीत आरगेत कधी नव्हे ते 30-40 वर्षानंतर आरगेतील पेठेतील रस्ता हा झालेला आहे कॉन्क्रिटीकरण. त्या कॉन्क्रिटीकरण रस्ता सुरू असताना जनता म्हणून आम्ही सुद्धा किंवा जनतेचं प्रमुख म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यापाशी मांडलं की बाबा त्या पाईपलाईनची व्यवस्था करा आणि मग कॉन्क्रीट रस्ता करा, नाही आमचं पाईपलाईन कधीही खराब होणार नाही असा त्यांनी त्यावेळी विचार मांडला. आणि आत्ता सध्या बघायला गेलं तर कॉन्क्रीटचे रस्ते सगळे उकरून गल्ली बोळातील रस्ते खराब तर त्याने आधीच केल्यात. आत्ता अरे पेठेतील मेन रोडचा रस्ता सुद्धा उकरायचं काम चालू केलंय त्यांनी.
म्हणजे जे कधी नव्हे ते 30-40 वर्षानंतर रस्ता झालाय, त्या रस्त्यांची सुद्धा यांनी दुरावस्था करून सोडणार. आणि ह्यांच्या गैरकारभारामुळं आणि यांच्या भ्रष्टाचार जो झालाय पाईपलाईनमध्ये, त्याचे पैसे यांनी काय कुठं वापरल्यात, त्या जे 12 कोटी रुपये पेयजल योजनेसाठी आले होते, ते 12 कोटी रुपयेचा हिशोब यांच्यापाशी नाही आहे. आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं पाईपलाईन वापरल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर आणि यांच्या संगनमतानं, ग्रामपंचायत सदस्य, सर्व सदस्य यांच्या संगनमतानं, पॅनल प्रमुख यांनी सगळे मिळून हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आणि असंच जर रस्ते उकरत राहिले तर आम्ही एक मोठं आंदोलन उभा करणार जनता म्हणून आणि यांना योग्य धडा शिकवल्याशिवाय सोडणार नाही, अशी मी ग्वाही देतो.
मी आरगेतला एक छोटा व्यापारी आहे आणि मी बाजारपेठेमध्ये माझं दुकान आहे. बाजारपेठेचा रस्ता हा 15-20 वर्षा, 20-25 वर्षात झाला नव्हता, म्हणजे चांगल्या पद्धतीनं रस्ता झालेला आहे, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि छान वाटतं आज गावामध्ये फिरत असताना. परंतु एक खंत अशी आहे की त्याने ते म्हणजे कॉन्क्रिटीकरण चांगलं केलं आहे, त्यांनी निधी चांगला आणला, गावासाठी त्यांनी विकास केला, ही गोष्ट खरी आहे. परंतु पाण्याची जी लाईन त्यांना पाणी पाणी म्हणजे पिण्याची पाण्याची सोय, पिण्याची पाण्याची पाईपलाईन हे त्यांना थोडंफार जमलेलं नाही आहे. ते तिने त्यांनी लक्ष देऊन करावं. आणि काय आहे, त्यासाठी पाईपलाईनसाठी आणि तेच कॉन्क्रीट त्यांना खोदकाम करायची पाळी आलेली आहे. त्यामुळे केलेला रस्ता हा चांगला असून आणि तिथं खड्डे पडणे किंवा आणि तिथं खोदकाम करणे आणि ते पेटेमध्ये आणि बरोबर दिसते ना, की त्यासाठी तिने एक काहीतरी वेगळा मार्ग काढावा आणि त्यासाठी पाण्याची पिण्याची पाईपलाईन व्यवस्थित सुधारणा करावी आणि असंच गावाची आणि गावची सुधारणा व्हावी.